पब्लिक, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आत्ता आपण साईटवरती चाललो नाही, तुम्हाला आत्तापर्यंत माहितीच नसेल की आपण काय काम करतो आहे, माझं नाव काय. तर आपण आज मी पूर्णपणे इंट्रोड्यूस करणार आहे सगळं, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण साईटवरती चाललेलो आहे आणि हे बघा, आत्ता आपण साईटवरती आलेलो आहे आणि आपलं काम आहे, आपण टेरेसवरतीच आपलं काम असतं आणि आम्ही फक्त waterproofing करतो. आत्ता आपण साईटवरती आलेलो आहे आणि आपल्याला या टेरेसचं वॉटरप्रूफ करायचं आहे. तर आत्ता सेटअप वगैरे लावूयात आणि चलो, गुड मॉर्निंग पब्लिक, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मी नितीन, मी साईटवरती असतो, सगळं मला इथं हँडल करावं लागतं. आणि आता चलो साईट सुरू करूयात. हे बघा, सेटअप वगैरे लावलेला आहे. आता नेहमीप्रमाणे आपण अगोदर प्रेशर क्लिनिंग करून घेणार आहोत. आणि टेरेस खूपच मोठं आहे, पूर्ण टेरेस प्रेशर क्लीन झाल्याच्या नंतर मग मी तुम्हाला सांगतो पुढं काय होणार आहे ते. आणि त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. आणि थोडं फायनल होते असेल तेव्हा साईटचा लुक पण टाकतो. आणि हे बघा, आत्ता क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. हे पूर्ण बघा किती घाण आहे ते, तुम्हाला दिसत पण असेल कसं निघतंय ते. हे बघा, झूम करून दाखवेलच मी पुढं. हे बघा, निघलेलं दिसतंय ते. आणि अशा प्रकारे असंच पूर्ण टेरेस स्वच्छ करून घ्यायचं आपल्याला. पॅरापट वॉल पण मारायचे, त्याच्यामुळं वेळ लागेल थोडा आज. आणि आज बहुतेक तर क्लिनिंगच होईल असं मला वाटतंय. हे बघा, कारण बरंच घाण आहे, दिसतंय तुम्हाला हे गडूळ गडूळ पाणी. चलो, आता जेवणाचा टायमिंग झाला होता, आज उपवास होता, त्याच्यामुळे वरई खाल्ली आणि लगेच कामाला सुरुवात केली. आणि या सोलरच्या खालचं म्हणजे तर खूपच अवघड असतं, बघताय तुम्ही एवढी घाण होती त्याच्या खाली, विचारू नका. चलो, कसं बसं ते पण उरकलं. आता हा भाग करून घेऊयात आणि एवढं झाल्याच्या नंतर मग दोन तीन क्रॅक दिसल्यात, त्या ओपन करून घेऊयात आणि बघूयात मग सुट्टीचा टायमिंग होतोय का अजून काय म्हणजे होतंय का. आता हे पट्टा राहिलं होतं ते बार वगैरे काढून त्याच्या खालचं पण करून घेतलं आहे. आणि आता क्रॅक फोडायला बहुतेक बसावं लागेल. बघूयात कुठं काय राहिलं, काय चक्कर मारतो. आता ह्याची तर क्लिनिंग करून घेतो अगोदर, कारण पाणी जाण्याची पण शक्यता वाटते, जसं काय व्हायला नको. आणि आत्ता हे बघा, हे असं आपण टेरेस एकदम चकचकीत धुवून घेतो. आपल्या कामामध्ये कोणतीच चूक होत नाहीत. आणि तुम्ही मग असे बघितलं असेल आणि आत्ता ह्याच्यामध्ये फरक तर तुम्हाला दिसतच असेल. अशा प्रकारे पूर्ण टेरेस आपलं हे पूर्ण टेरेस आज स्वच्छ धुवून झालेलं आहे. आणि आता बघूयात, क्रॅक फोडून घेऊयात, थोडासा वेळ आहे तेवढ्या वेळामध्ये क्रॅक फोडून घेऊयात. हे बघा, काही मटेरियल आहे ते मी आवरून घेतो तोपर्यंत. आणि हे क्रॅक फोडून घेतील. आता आपण क्रॅक फोडायला बसलेलो आहे आणि क्रॅक फोडून झाल्याच्या नंतर मग सुट्टी करूया. तोपर्यंत मी काय करतो, मटेरियल वगैरे आवरून ठेवतो सगळं. आता चलो पब्लिक, आता मटेरियल वगैरे आवरून झालेलं आहे सगळं आपलं, आता निघूयात घरी. तर आता आपण ऑन the way. आणि घरी जाताना तर काय भाजीला वगैरे घ्यायचं नाही, फक्त दळण टाकलं होतं ते झालंच असेल, पण तेवढं घेऊयात आणि घरी जाऊयात. आणि तुम्हाला व्हिडिओ कसे आव वाटतात ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा. आणि मी हे बघा गिरणीमध्ये आलोच होतो, पण त्या दादांनी काही सकाळी टाकलेलं पण दळण टाकलं नव्हतं. आता इथं मोकार वेळ जातो आहे, त्यांनी आत्ताच जस्ट आपलं दळण टाकलेलं आहे. आता दळण घेऊयात आणि जाऊयात. बाय.